आवर्जून प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिलेले ओळखलं जातं ते तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, तुम्हा आम्हाचे सर्वांचे आदरस्तंभ आदरणीय सन्माननीय देवरामजी लांडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथमतः विरनक परिवाराच्या वतीनं या ठिकाणी त्यांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. पुढील या ठिकाणी ही सन्मानित
अतिशय उत्कृष्ट असा चॅनल आहे युट्यूबचा Sagan lande म्हणून. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दररोज जर एक व्हिडिओ टाकली तर चार ते पाच हजार लोक बघत असतात. अशा पद्धतीचा चॅनल असणारे आमचे मित्र Sagan lande, उपस्थित असलेले सर्व माऊली विरनक यांच्यावरती प्रेम करणारे सर्व तरुण वर्ग, उपस्थित असलेले सर्व महिला भगिनी, खऱ्या अर्थानं आज हा वाढदिवस अतिशय थाटामाटामध्ये या ठिकाणी साजरा होत असताना अगदी काही दिवसावरती जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येऊन टोपलेल्या आहेत. या निवडणुकाची रणधुमाळी चालू असतानाच या ठिकाणी योगायोग म्हणावं लागेल, माऊली विरनक हे राजकारणी आणि त्यांच्या नातवाचा वाढदिवस अशा पद्धतीने या ठिकाणी साजरा होत असताना अगदी थोडक्यामध्ये नियोजन, परंतु आता अतिशय मोठं असं नियोजन या ठिकाणी माऊली विरनक यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मी जास्त काही बोलणार नाही कारण उशीर भरपूर झालेला आहे. नंतर अध्यक्ष साहेबांना सर्वांना ऐकायचे. मी माझ्या वैयक्तिक बांगर कुटुंबाच्या हस्ते शुभेच्छा शुभेच्छा देत असताना अजनाळे ग्रामपंचायतचा सदस्य या नात्यानं अजनाळे गावच्या लोकनियुक्त सरपंच आदरणीय अरुणताई गोटकर यांच्याही वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व ग्रामपंचायत सदस्य उपसरपंचांच्या वतीनं अविराज, त्याचप्रमाणे सोपं नाव आहे त्याचं गोलू, या आमच्या गोलूला गोड गोड अशा शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये अतिशय उत्कृष्ट असा विद्यार्थी बनू आणि त्याचप्रमाणे मोठं झाल्यानंतर आज ना आपल्या आजाला राजकारणाची आवड, आपण देखील राजकारणी बनू अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी. यानंतर आपल्या सर्वांचे नेते आदरणीय देवराम लांडे साहेब, आपणास विनंती की आपण या ठिकाणी शुभेच्छा द्यायची.
लांडे साहेबांची उपस्थिती प्रसन्न आहे. त्या ठिकाणी अतिशय वाढदिवस माऊलीच्या मुलीचा सुद्धा या ठिकाणी वाढदिवस अतिशय मोठ्या उत्सवामध्ये साजरा होत असतो आणि त्यांचा सुद्धा या ठिकाणी त्यांचं ठरलं की आज नातवाचा वाढदिवस आहे, तो सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होत आहे. म्हणून या वाढदिवसा निमित्तानं या ठिकाणी अतिशय उपस्थित पाहुणे या ठिकाणी आलेले रमेशजी भाची असतील, आमचे युवराजी लांडे माजी उपसरपंच असतील, गणपती घोटकर, आमचे भांगले असतील, उपसरपंच बाळ कोकणे असतील, त्या ठिकाणी अजितजी बांगले ग्रामपंचायत सदस्य, उत्कृष्ट शेतकरी नांगरे आणि सर्व पत्रकार बंधू वाळकुळे असतील, त्या ठिकाणी आमचे लांडे साहेब लांडे साहेब या ठिकाणी जो चॅलेंज चाललाय त्या तुमच्या भावकीतला आहे, ते त्या ठिकाणी लाईव्ह करतात, तर त्यांना जरासं जवळ घ्या आणि त्यांना थोडंसं हे करा, तुम्ही त्यांचे लाईव्ह पाहत असाल. हा, Sagan lande, Sagan लांड्याचा चॅनल हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये उत्कृष्ट आहे. त्यांना मी मगाशी सांगितलं की लांडे साहेबांचा संपर्क साधा आणि तुम्ही तुमचा चॅनल अतिशय मोठा उत्कृष्ट होईल, तर ते तुमचा संपर्क साधतील, त्यांना थोडंसं सहकार्य करा. त्या ठिकाणी अतिशय वाढदिवस अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होत आहे माऊलीच्या नातवांचा. अधिक ह्या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना एवढं सांगायचं की पुढच्या कालखंडामध्ये जे काही निवडणुकाच्या प्ले प्रेड येणार आहे आणि त्याच्यामध्ये एवढंच आपल्या लक्षात राहू द्या, हा एवढंच आपल्या लक्षात राहू द्या की तुम्हा आम्हाला जगायचं असेल, खऱ्या अर्थाने माणसात राहायचं असेल तर ह्या ठिकाणी आपण लांडे साहेबांची ओळख करून घ्यावी. त्या ठिकाणी तो प्रेड नाही, आता थोड्याच वेळामध्ये ते रणधुमाळी चालू होणार आहे, त्यानंतर आपण ते बोलणार आहोत. फक्त लांडे साहेबांकडं, लांडे साहेब हे फक्त ध्यानात ठेवायचं.
साहेब या ठिकाणी या बाळाचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसासाठी खरं तर आपण सगळे जमलेले माऊलीचे प्रेमाची सगळी मंडळी, अत्यंत खरं तर पहिलाच वाढदिवस आहे, म्हणजे बाळाला आज एक वर्ष झाला. या ठिकाणी माझ्यासोबत आलेले रमेश भालचिम असतील, माजी उपसरपंच युवराजी लांडे, आमचे मित्र आदिवासी वादळ कट्टर सरपंच गणपती गोटकर, माजी सदस्य बांगरे साहेब असतील, उपसरपंच बाळू असतील, खरं तर मोरे साहेब आहेत, नांगरे साहेब आहेत, या ठिकाणी बांगर साहेब आहेत, वारे साहेब आहेत, माऊली समोर बसलेले सगळे गावकरी मंडळी, खरं तर यशवंत आहे, सगळीच मंडळी नावं घेण्याची आहे गोयंदा, आपण सर्वजण या ठिकाणी खरं तर मी आई तब्येत ठीक नाही, मी येणार नव्हतो, परंतु विषय असा होतो का बा आपण जर नाही आलो तर माऊली म्हणलं बघा त्याला मी पहिल्यांदाच वाढदिवस नाताचा घेतला आणि साहेब नेमका गैरहजर. त्याच्यामुळं कार्यकर्त्याला जीव कसा लावायचा, कार्यकर्त्याला आपल्याशी कसा करायचा, हे खरं तर मला पहिल्यापासून आदर्श आहे. म्हणून मला या ठिकाणी आता मी जेवून आलेलो, आता मी जेवणार पण नाही, पण खरं खरं मला म्हटलं मी तर गेलोच पाहिजे आणि भेट देऊन आलोच पाहिजे. अशा प्रकारचं खरं तर या बाळाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सगळी मंडळी आपण या ठिकाणी जमलेली आहेत. या ठिकाणी आताच मला सूचना केली काय, आमच्याच भावकीतला पत्रकार तयार होतोय, त्याला माझी विनंती आहे की मला तू उद्या मला येऊन भेट, तुला काय असेल ते आपण मदत करू. निश्चितपणे आपल्यातलाच एक तरी ग्रामीण भागातला पत्रकार असावा. त्या वारे साहेब होते पत्रकार, पण ते सध्या आता गाडी व्यवसायात गेले, त्यामुळे पत्रकार नाही, त्यामुळे त्याला आपण एक चांगल्या प्रकारची मदत करू. बऱ्यापैकी माणसं मागं उभी आहेत, इथे एवढी भरपूर माणसं आहेत. आपण आता जेवणासाठी खरं तर सगळे आतुरतेने वाट पाहत आहे. हा, तर त्याच्यामुळे निश्चितपणे माऊली विरनक जर म्हटला तर माऊली इरनकची ओळख आज आदिवासी वादळ कट्टर समर्थक अशी आहे. माऊलीला कोणी जरी विचारलं कोण अध्यक्षता कार्यकर्ता, म्हणजे माझ्याबद्दल कोणी माऊलीच्या समोर कधीच खरं बोलणार नाही, त्याला सगळ्यांना माहिती. शंकर कुठे बाय आलाय का? पक्का भूत मरून बसलाय. तर ही सगळी मंडळी प्रेमाची मंडळी आहे, माऊलीच नाही. अजून एवढे तळ्याची वाडी, पसरवाडी ही सगळी माझी प्रेमाची मंडळी आहे, तुम्हाला सर्वांना माहित आहे. आता खरं तर आपण इच्छा येत नाही, पण छोट्याशा एक वर्षाच्या बाळाच्या वाढदिवसाला जिल्हा परिषद अध्यक्ष येते, याच्यापेक्षा जीवनात मोठं काहीच नाही. आता सुद्धा मध्ये एका अर्धा दिवसापूर्वी माहित आहे आणि अमोल आला होता, त्या ठिकाणी त्यांनी मला फोन केला होता, पण मी बाहेर गेल्यामुळं त्या आल्यासारखं होतं. आणि विशेष करून म्हणजे आपण मग कुणाचाही वाढदिवस असू द्या, फक्त वादळाला कळलं पाहिजे निरोप, इथं वाढदिवस आहे, इथं बारस आहे, इथं लगीन आहे, कुठल्या आता सुखात दुःखात आणि सुखात दुःखात जाणारा मी एक कार्यकर्ता आहे. मग दरम्यानच्या काळामध्ये एक पंधरा दिवसापूर्वी, एक महिन्यापूर्वी आपल्यावरती जो अन्याय झाला त्या अन्यायासाठी संपूर्ण समाज बांधव हळहळीत होता. परंतु आता तुम्ही म्हणता की साहेबांची तब्येत फार बारीक झाली, आणि खरं युवराज माझं बारा किलो वजन कमी झाले आणि म्हणजे आपल्यावरती तो अन्याय झाला आणि ज्यांनी अन्याय केला ते आता आपल्या बोलण्यासारखं नाही. पण खरोखर म्हणजे देवराम लांड्यांना जेलमध्ये घालायचं किंवा येरवड्याला पाठवायचं कारण काहीच नव्हतं. अपघात ड्रायव्हर नाही केलता, डीजी दुसऱ्याचा होता, पण फक्त देवराम लांडे कुठंतरी धडपड करतोय, भांडतोय, रखडतोय म्हणून त्या दृष्टिकोनातून आपल्याला खरं तर प्लॅनिंग केला होता. असो कोर्टाने आपल्याला निर्दोष सोडलं. कोर्टाने सांगितलं या गुन्ह्यामध्ये देवराम सखाराम लांडे बसत नाही, यांचा या गुन्ह्याचा जुळतच नाही, आणि कोर्टाने आपल्याला लगेच जामीन केला. लोक सगळी खुश झाली. आता त्याचा प्लॅनिंग असा होता की बा देवराम लांडे एकदा कदाचित नव्वद दिवस आतमध्ये जाईल तर जिल्हा परिषद निवडणूक होऊन जाईल, हा उद्देश होता. पण आपल्या गोरगरीब जनतेच्या पायाच्या पुण्याने आपल्या चार दिवसात जामीन झाला. आपण आलो, बरं आलो तर आलो, आता आलं महिला राखीव येऊ द्या, महिला राखीव आलं तरी काही काळजी नाही. जरी महिला राखीव आलं माहित आहे निवडून तर येणारच आहे, काही विषयच नाही, तुमच्या सगळ्यांची पाठिंबा आहे. पण माहित आहे जरी निवडून आली तरी काम मीच पाहणार आहे. त्याच्यामुळं माहित आहे आपली उच्च शिक्षित आहे, सुखात दुःखात जाणार आहे. आता निवडणूक आले कोणी इच्छुक होते, आपल्याला कोणाला नाराज करायचं नाही, जेवढे इच्छुक होतील त्यांना सगळ्यांना शुभेच्छा.
महाशिवरात्र भरणारे, सात आठ जण उभे राहणारे, ज्यांची गोडीशाव गोड असेल त्याची घेणारे. शिवरात्रीला आपण काय काय खातो? गोडीशाव, रेवडी, फुटाणे आणि खजूर, सगळे महाशिवरात्रीला बांगर साहेब येतात. त्या ठिकाणी जे चांगलं वाटेल ते आपण घेतो. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यावर बोलायची गरज नाही. एकमेव आपला माणूस आहे का सर्वांसाठी येणारा, धावून येणारा. आता बघा, आपण एक वर्ष इलेक्शन पुढे गेली होती, म्हणजे सुनसुनट झालं होतं, कोणीच दिसत नव्हतं. आता सात आठ दिवस झालं, निवडणूक जाहीर झाली तर सगळे सज्ज झाले. काळजी करू नका. आपण या ठिकाणी खरं तर आपल्या गावच्या अरुणाताई सुद्धा पंचायत सुद्धा इच्छुक आहेत. आपण प्रयत्न करूया, तिकीट भेटलं तर निश्चितपणे आपला पाठिंबा त्यांना. आपलं शेवटी कसं होतं, राजकारण आहे आपलं, तर अजून खरं नाही, आपण आता बांधावर उभे, मग ह्या वावरात उडवतो का ह्या वावरात उडतो का बांधावर उभा राहतो, त्याच्यामुळे त्याच्यावर भाषा करणं काही बरोबर नाही माणूस. पण आपण अजून पण आपण निवडणूक लढणार आहे शंभर टक्के. शेवटी निवडणूक लढताना आपण समाजाला विचारून त्या ठिकाणी निर्णय घेऊ. असो, अधिक तर काही बोलत नाही, आपल्याला उशीर बरा झाला, आता केक कापून आपण आवरू. मी आलो याला महत्व आहे. जर समजा मी आळस केला असता, समजा आता इथं आज जुन्नर नाव झालं याचं म्हणल्यावर हजार रुपयाचं पेट्रोल, पण ते पेट्रोल महत्वाचं नाही, माणुसकी महत्वाची. उद्याला मी एकटंच आलो, मला या ठिकाणी माझ्याबरोबर रमेश बालची, मला मला जोरदार कोणी नव्हतं, मला आता एकट्याला कसं जायचं. रमेशला फोन केला, रमेश लगेच आला. आणि अशा प्रकारचं खरं तर आपण सगळे मंडळी या ठिकाणी विशेष करून पत्रकार बबनजी वाळकुळे यांना मी घेऊन आलेले आहे. बबन फार माझा कामाचा माणूस आहे, तो पाहुणे, म्हणून महिला मंडळीनो आपण त्यांना सगळ्यांनी एकाने उरकून घ्या आता लवकर, या उरकून घ्या, एकाने उरका, भाडवा बिडवा सगळं जोडून नाही तर रचून ठेवा, कारण आता आपल्याला फडचरला सज्ज व्हायचे सगळ्यांना. तेव्हा एकाने कोणी रचून आता इथं कोणतरी लाईट लावून चालेल कार्यक्रम, असं लाईट लावा, फडके करा, रोजचा चिकन आणा खा, पण एकत्र आले गणपा तुमची चांगली टोळे. अशा प्रकारचं हे आपण या ठिकाणी करतोय. परत एकदा मी या बाळाला खर तर सर्व आपल्या गावकऱ्यांच्या वतीनं, मित्रपरिवाराच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा. या बाळाचं पुढील आयुष्य सुखाचे समाधान जाऊ. आणि निश्चितपणे ते बाळ फार हुशार आहे. ते मग अशी तिकडून आज चालीत घेऊन आला इकडे. मी म्हणलं नाही, खरं एक वर्षाचं बाळ एवढं टणटणीत आहे ना, त्याच्यामुळं आज एकदम मुलाचं जर पाहिलं आपण तर बारीक बाळाचं कसं असतं, पण ते ते सांगत आहे आज्याला ना, बाबा तू पेऊ नको. ते आता काय झालं, पण ते ऐकल आता जेव्हा जेव्हा आज्याला पोर बोध करील ना तेव्हा तो थांबत. अजून एक वर्ष पेऊ द्या, एक वर्ष तो बरोबर गाल तरी आजीचं दारू पिऊन देणार नाही. असं गमतीचा भाग जाऊ द्या, पण खरं तर माझी माऊलीला विनंती आहे, तर माऊली एक चांगला जबाबदार कार्यकर्ते, निराकार ती खरं त्या बाळाला शुभेच्छा होतील. असो आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी खरं तर या बाळाला, या लाडक्या नाताला मी लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.
हो या सात चालते चालतं या सात वाजता या या
सात होऊ दे ना, सात. सात झाल्या पाहिजेत ना, सहा होते. उठा अजून एक ती पोरगी उठवा.
चला चला उठ तू मोठी आजी उठ.
आजीला उठवा, आजीला.
पोरा उठ ना.
अरे मोठ्या आजीला मान द्यायची कामाखाली मारली
आजीला उठवा, आजीला. उठ ना, सहा झाल्यात,
हॅलो
खरे
सहा झाल्यात
हॅलो
आजी.
हॅलो. अजय साहेब इकडे बघा, थोडासा फोटो येऊ द्या तिकडे, पाठवायचे त्यांना. अजय साहेब इकडे बघा. गोलू, गोलू इकडे बघ ना, गोलू गोलू इकडे. हा असा असा.
बबनजी बबनजी सगळे मन मन चाललं
लावा रे.
हा यावर परत
या ठिकाणी अध्यक्ष साहेबांचा दोन मिनिट अध्यक्ष साहेब
दोन मिनिट दोन मिनिट.
विरनक परिवारातर्फे आपला सन्मान होतोय.
सत्कार काय आपलं
किशोर विरनक या ठिकाणी साहेबांचा सत्कार करतात, त्यानंतर केक कापला जाईल.
जा ना बाबाला घ्या
वाढदिवसाचा बारीक पोरं बारीक ना त्याला धर बाई पुढं
पुढे सर, पुढे सर. हा
अरे का रे म्हणा रे
लावा रे.
म्हणा, टाळ्या वाजवा.
लावे हे म्हणा
ए लावा पोरांनो.
म्हणा कोणतं माहिती म्हणा
कोण गेला?
हे म्हणा बरी
तवर तुमचा खाऊ देऊ ना बांगल्या जा ना देऊन आणि दे ना आता तवर कापी जातो जा ना नेऊन द्या हातात.
जरा द्या
आवाज दे ना.
बोल ना.
होय होय होय. हा. जरा ओले बघ ना.